मंडळी, Khandeshi reels star Vicky पाटीलच्या हत्येने सर्वत्र खळबळ उडाली असून आता या प्रकरणाला एक नवीन वळण आलेलं आहे. मीडियाने घेतलेल्या कालच्या मुलाखतीमध्ये विक्कीची पत्नी आणि विक्कीची आई या दोघांच्या भूमिका वेगळ्या असल्याचं स्पष्ट होत आहे. त्याचबरोबर हाती आलेल्या पोलिसांच्या प्राथमिक माहितीनुसार विक्कीच्या हत्येमागे विक्कीचा चुलता म्हणजेच काका, त्याची पोरं आणि बापाचा हात असल्याचं कळतंय. नेमकं आत्तापर्यंत या केसमध्ये काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संकेत, स्वागत करतो Mahiti LayBhariमध्ये. वडिलांच्या खिशातून मिळालेल्या चिठ्ठीच्या आधारे erandol पोलिसांनी विक्कीचा शोध घेण्यास सुरुवात केली. गुरुवारी म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी रोजी विक्कीचा शोध लागला आणि एकच खळबळ उडाली. दरम्यान पोलिसांनी चौकशी केली असता प्राथमिक माहितीच्या आधारे पोलिसांनी विकी पाटील याचा चुलता, त्याची मुले आणि एका जेसीबी चालकाला ताब्यात घेतलं आणि या कट कारस्थानामागे त्यांचाच हात असल्याचं देखील आरोपींनी कबुली दिली आहे. परंतु पत्रकारांनी मुलाखत घेतली असता विक्कीची आई आणि पत्नी या दोघांच्या भूमिका वेगळ्या असल्याचं दिसून आलं. विक्कीची पत्नी उर्फ पायल विकी पाटील यांच्या मते यामागे सासऱ्याचा हात नसून म्हणजेच विक्कीच्या वडिलांचा हात नसून त्याच्या चुलत्याचा हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या उलट विक्कीची आई उर्फ संगीता विठ्ठल पाटील यांच्या मते यात दुसरं तिसरं कोणी नसून विक्कीच्याच वडिलांचा हात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आईने सांगितल्याप्रमाणे विकी रोज दारू पिऊन यायचा, त्याचबरोबर घरात तमाशा घालायचा आणि घरातल्या सदस्यांना सुद्धा मारहाण करायचा. विकीच्या याच त्रासामुळे संतापात आलेल्या बापाने विकीचा काटा काढला असं आईचं म्हणणं आहे. आईच्या या भूमिकेवर संशय निर्माण होत असून विकीच्या आईची सखोल चौकशी करावी अशी विकीच्या चाहत्यांची इच्छा आहे. मीडियाने घेतलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हटलंय दोघांनी, चला तर आता ऐकूया.
शर्ट घालता यायचं नाही, ते असं कसं काय करू शकतील? मला नाही वाटत त्यांनी केलंय बुवा. जे ज्यांनी स्वतः ते कबूल करताय ना की आम्ही केलंय बुवा, तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
मग कोणी केलं?
माझ्या माझ्या नवऱ्याला न्याय भेटायला पाहिजे.
कोणाला शिक्षा झाली? कोणाला शिक्षा झाली?
माझ्या सासऱ्याने त्यांना,
चुलत
चुलत
सासरे म्हणजे
सासरे,
सासरे,
चुलत का?
दीर, चुलत
चुलत का?
नाव सांगा ना, नाव सांगा.
त्यांचं नाव त्यांचं नाव सांग.
चुलत सासरे दी
नाव सांग, नाव सांग.
भालचंद्र आणि नामदेव सखाराम.
म्हणजे हे तुमच्या सख्या सासऱ्यांनी केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, कारण ते स्वतःहून त्यांच्याकडनं काहीच होत नाही सर एवढं.
सगळं शब्द घालायचा
तुम्हालाही त्रास होता का ताई यांचा तुमच्या
ते दारू पिऊन आले की तेव्हा थोडाफार त्रास द्यायचे, पण असे खूप चांगले होते ते माझ्यासोबत.
घटना झाली आहे की त्याच्यामध्ये तुमचे पती पण आज नाहीत, मुलालाही जीव गमवावा लागलेला आहे, दोघं तुमच्या घरातले गेलेले आहेत.
आणि आजच तुम्हाला पाय.
ही नक्की घटना कशामुळे घडली?
कशामुळे प्यायचा विकी जास्त दारू प्यायचा सर, तो त्याच्या पप्पाचा अजिबात ऐकत नव्हता.
हम्म. हम्म.
त्याचे पप्पा त्याला समजून समजून खूपच समजवलं त्यांनी, एकदा दोनदा भरपूर समजवलं त्याला, पण त्यानं ते ऐकलंच नाही.
तो मारहाणही करायचा असं एक सांगितलं.
हा, मारहाण पण करायचा, त्याच्या पप्पाला पण मारायचा कधी मधी, मग आम्हाला पण म्हणजे घरातले वस्तू पण फोडायचा तो. तशी आम्ही कारवाई पण केली होती erandolला पोलीस स्टेशनला दोन तीन वेळा, त्यांनी लक्ष नाही दिलं.
म्हणून मग त्यांनी शेवट म्हणजे नाईलाज झाला. त्यांनी त्यांनी स्वतःहून केली, त्यांनी चिठ्ठी त्यांनी स्वतःहूनच लिहिलेली आहे सर.
आणि हे जे सांगितलं जातं हे व्यसनाच्या आहारी कशामुळे गेला एवढा, कारण काय?
त्याचं कारण तो लवकरच त्या यूट्यूबमध्ये गेलात सर, त्याला पैसे दिस दिसू लागले, त्यामुळं संगत सोबत बेकार भेटली त्याला, त्या त्यामुळं त्याने पाऊल उचलला असा लाईन लाईन चुकीची केली त्याने.
हम्म. बरोबर. पण आता त्याला मारलं कोणी नक्की? आता हे वेगळं सांगतात.
त्याला मारलं त्याच्या पप्पांनी सर. त्याचे पप्पा शेवट म्हणजे त्याला त्यांना दुखण्याचं पण होतं भरपूर, आजारी पण राहायचे कायम, पंचवीस वर्षापासून मेडिकल खायचे, ते गोळ्या वगैरे खायचे आणि सारखे म्हणजे असे घरातलं काम काम बाजारात ते सगळं करायचे ना, त्यांना वैताग घेऊन गेला होता सर.
हम्म.
त्याला भरपूर वेळा समजवलं, त्यानेच नाही ऐकलं सर. मी पण समजवलं त्याला, ते पायाला पण खूप हे करायचा सर. त्याच्या लग्नाला फक्त सव्वा हां सव्वा वर्ष म्हणजे दीड महिने एक एक वर्ष झालं त्याच्या लग्नाला.
म्हणजे मिसेसला. हम्म.
एका वर्षामध्ये ती सहा महिने तिथं राहिलेली, सहा महिने इथं एरंडोला राहिलेली सर.
अ, कधीपासून व्यसनाच्या आहारी गेलेला होता? तुम्हालाही काही त्रास द्यायचा आई?
तो लग्नानंतरच कळाला सर आम्हाला, लग्नाच्या अगोदर मला समजलं नव्हतं.
तुम्हा
खोटं बोल नका, खोटं बोल नका तुम्ही.
खोटं नाही, खोटं नाही सर, खरं आहे दादा. दादा माझा मुलगा गेलेला आहे, माझा पती गेलेला आहे
तुम्ही हा नाही नाही खोटं बोलणार तुम्ही आज तुम्ही.
म्हणा माणूस. आणि लॉक पण कोणी खोललेलं आहे सर ते तुम्ही आपल्या एरंडोला पोलीस स्टेशनला विचारून घ्या.
खोटं बोलताय.
यांनी मधून लॉक केलेलं होतं ना, तर पोलिसांनी येऊन ते लॉक तोडलेलं आहे, या आमच्या घरच्यांनी केलं नाही.
सर, माझं एकच म्हणणं आहे, जी मुल
नाही सर, मी अक्षर बघितलं, अक्षर
आपले नाव
अक्षर त्यांची पत्नी ओळखू शकते
त्यांचंच होतं.
आपले नाव काय?
ना?
माझं नाव संगीता विठ्ठल पाटील आहे सर. मी त्यांची पत्नी, त्यांचंच होतं सर.
अक्षर कोणाचं होतं?
मी पंचवीस वर्ष पंचवीस वर्षापासून मी त्यांचं अक्षर ओळखते सर, माझ्या मिस्टरांच्या विठ्ठल सखाराम.
तुमच्या पत्नीचं? कोणाचं? त्यांचं नाव काय?